नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहेत की रुची सीड्स कंपनीच्या MDS 5001 या वाणाबद्दल. या वाणाबद्दल माहिती घेत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती करून घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये आपल्याला या वाणाची वैशिष्ट्ये काय आहे, या पिकाचा कालावधी काय आहे, दोन उडीतील अंतर आपण पेरणीचं काय घ्यायला पाहिजे, सोबतच हे वाण रोगप्रतिकारक शक्ती या वाणाची कशी आहे आणि उत्पादन एकरी आपल्याला किती निघू शकतं, या संपूर्ण गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही रुची सीड्स कंपनीचे बरेचसे वाहनं येतात, 2001 आहे, त्यानंतर 5001 आहे, 1001 आहे, बरेचशी वाहनं आहे, त्याबद्दलचे व्हिडिओ आपण आधीच टाकलेले आहे. परंतु आज जे वाहन आहे ते MDS 5001 या वाहनाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या वाहनाबद्दल माहिती घेत असताना या वाहनाचा जो कालावधी आहे तो साधारणतः 95 ते 98 दिवसाचा आहे, म्हणजेच काय लवकर येणारा वाहन आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाहनाची जे शेंग आहे ते मोठ्या प्रमाणात याला शेंगीचं प्रमाण लागतं. त्याचबरोबर आपल्याला आणखी एक माहिती करून घेणे गरजेचे आहे की या वाहनामध्ये विषाणूजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव आहे तो अगदी कमी प्रमाणात येतो, आपल्याला जास्त फवारणीची गरज पडत नाही. सोबतच जे शेंगा आहे ते शेंगा फुटण्याचं जे प्रमाण आहे, शेंगा आणि दाणा फुटण्याचं प्रमाण देखील या वाणामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने या वाणाची काही वैशिष्ट्ये आहे. नंतरच हे जे वाण आहे हे भारी जमिनीसाठी अतिशय उपयुक्त असं वाण आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे देखील माहिती करून घेणे गरजेचे आहे की लागवडीसाठी आपण किती किलोपर्यंतचं बियाणं वापरायला पाहिजे. तर साधारणतः 25 किलोचं बियाणं एका एकरसाठी तुम्ही जर वापरलं तर चांगल्या पद्धतीनं तुमची पेरणी होईल, चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला त्यापासून मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं झालं आहे की आपण वैशिष्ट्ये बघितली, लागवडीचं अंतर बघितलं, सगळ्या गोष्टी बघितल्या. आता महत्त्वाचं आहे की आपल्याला उत्पादन किती यापासून निघायला पाहिजे. तर या वाणापासून बऱ्याच शेतकरी बंधूंनी 10 ते 12 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन घेतलेलं आहे. चांगल्या पद्धतीचं असं असणार हे वाण आहे. नक्कीच तुम्ही 2024 मध्ये या वाणाची निवड करू शकता. अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.